वीर छत्रपती संभाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की। आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की, हिंदू धर्म की, हिंदू राष्ट्र की जय। श्रीराम।
मी सध्या वढूमध्ये आहे आणि आज छत्रपती संभाजी राजे यांचं आज जे आपण म्हणतो बलिदान मास दिवस आहे आणि आपण पाहतो इथं बाजूलाच छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी आहे आणि या समाधीला भेट देण्यासाठी आज विनम्र अभिवादन करण्यासाठी आज महाराष्ट्रातून लाखो भाविक आज इथं श्रद्धेने येतात आणि संभाजी राजे यांच्या समाधीवर नतमस्तक होतात. अशाच पद्धतीनं पुण्यातील काही तरुण युवक इथं आलेले आहेत आणि माझ्यासोबत आहेत संकल्प फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुजितभाई परदेशी. भाई, आज या जो काही वातावरण आहे त्या वातावरणामध्ये तुम्ही आलात, वढूचं दर्शन, समाधींच्या म्हणजे संभाजीराजेंच्या समाधीचं दर्शन घेतलं, कसं वाटतं तुम्हाला?
छत्रपती संभाजी महाराज यांचं धर्मासाठी खूप मोठं बलिदान आहे. त्यांचं 336वा आज बलिदान दिवस आहे. तर त्यानिमित्ताने जगावं कसं हे आम्हाला शिवाजी महाराजांनी शिकवलं, पण मरण कसं असावं हे आम्हाला संभाजी महाराजांनी शिकवलं. तर मी सगळ्यांना हीच विनंती करतो की संभाजी महाराजांचा इतिहास डोळ्यासमोर ठेवून आपलं आचरण भविष्यात कसं असावं हे प्रत्येकाने शिकावं हे जसं संभाजी महाराजांकडून.
आत्ता तुम्ही म्हणालात की जन्म सगळ्याच्या हातात आहे, जन्माला माणूस येतो, पण मरावं कसं हे शंभूराजांनी शिकवलं. पण आजची जी तरुण पिढी आहे व्यसनाधीनतेकडे वळत चाललेली आहे, गुन्हेगारीकडे वळत चाललेली आहे, तर आजच्या या प्रसंगी काय तुम्ही तरुण पिढीला संदेश द्याल?
तरुण पिढीला मी हाच संदेश देईन की तुम्ही ज्यास आपण आदर्श डोळ्यासमोर ठेवतो हे संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज हे आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. त्यांनी आपल्या ज्यावेळेस आपण गुलामीमध्ये होतो त्यावेळेस त्यांनी स्वराज्य कसं उभं राहावं तर त्यासाठी त्यांनी किती कष्ट घेतले, त्यांनी किती बलिदान दिले, हे सगळं डोळ्यासमोर ठेवून आज तुम्ही व्यसनाकडे न वळता तुम्ही समाजासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी काहीतरी चांगलं करावं.
एकंदरीत आता जर आपण बघितलं, संकल्प फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्ही वेगवेगळे उपक्रम राबवत आहे, तर आता महिला सबलीकरण आणि सशक्तीकरणाचा विषय जो आहे तो आहे. परत आज पुण्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी पण वाढलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिला वरील अत्याचाराची म्हणजे वाढ लक्षणीय आहे. हे रोखण्यासाठी काय उपाययोजना सरकारने करायला पाहिजे किंवा तुमचं त्यावर मत काय आहे?
महिला सशक्तीकरणासाठी मुख्यत्वे महिलांना शिक्षणासाठी प्रोत्साहित करावं आणि महिलांना थोडंसं आर्थिक पाठबळ मिळण्यासाठी महिलांसाठी गृहोद्योग किंवा सुरू करावेत. आणि सशक्तीकरणाचे जसं महिलांसाठी आम्ही प्रशिक्षण घेतोच, स्वसंरक्षण कसं करावं, जसं लाठी चालवणं म्हणा किंवा काय. आणि सरकारने जसं त्यांना नंबर्स दिलेलेच आहेत की समजा त्यांना कुठे काय अडचण असेल तर त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करावं.
संकल्प फाउंडेशनच्या माध्यमातून तरुण बेरोजगार मुलं आहेत किंवा युवक आहेत किंवा युवती आहेत, त्यांच्यासाठी तुमचं काय म्हणजे अजेंडा काय आहे भविष्यामध्ये?
आमचं संस्कृती फाउंडेशनकडनं आम्ही महिलांसाठी गृहोद्योग सुरू करत आहोत. परत ज्या ज्या महिलांना प्रशिक्षणाची गरज आहे, जसं आजच्या या युगामध्ये ब्युटी पार्लरचा कोर्स खूप जोरात चालतो, तर त्यासाठी त्यांना जे प्रशिक्षण आहे ते आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून पुरवतो. आणि बेरोजगार तरुणांसाठी आम्ही फूड स्टॉल उपलब्ध करून देणं किंवा ट्रान्सपोर्टच्या गाड्या उपलब्ध करून देणं, हे सगळे उपक्रम आम्ही संस्कृती माध्यमाच्या माध्यमातून चालवतो.
हे होते संकल्प फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष. मी Satish Rathod, bureau chief, camera person Sneha कुलकर्णीसह वढू. धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.